चला मित्रांनो, आज गावी लास्ट दिवस होता आमचा.
आज आम्ही गावाकडून जावं तर सगळे उरलो खरबुजावानी.
हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात, काय चाललंय? तर आज आहे आमचा लास्ट दिवस इथे गाव आणि आज आम्ही जालना आज जालनाला जाणार आहोत. नंतर तिथून पुढं म्हणजे माझ्या मुलीच्या घरी जायचं आहे. तर खरंच गावी आलं जरा बरं वाटते, पण दाढी वगैरे नाही केलेली आहे, <laughs> कारण की because गावाकडं थोडा टाईमच नाही भेटला. अच्छा, आणि बाजूलाच ऊसाची शेती वगैरे आहे, पण बघू शकता मला दाढी करायला टाईमच नाही भेटला. आणि कारण की ऑफिसमध्ये पण जायचं आहे, ऑफिसमधून सारखे फोन येतात मला. तर उद्या ऑफिस. बघा, हे ट्रॅक्टर आहे. हे ट्रॅक्टर हे शेतीसाठी खूप उपयोगी आहे, कारण की नांगर हे करणं शेतीसाठी खूप चांगलं आहे. आणि जिथं मी राहिलो ह्या घराच्या समोर हे बॅकग्राऊंड आहे, बघा किती सुंदर आहे. पाठीमागं ऊस आहे, है ना. खरंच खरंच गावचं वातावरण एकदम फ्रेश. हे कुत्रे बघा, <laughs> अरे बापू, कशी एकामागे एक पाठ चालली की ॲक्च्युली भीती वाटते या लोकांनी बघायला कुत्र्यांची, है ना. सगळीकडे खूप बघण्यासारखं आहे. गाव म्हणजे सगळं विश्व आहे गाव आपलं. हे ऊस आहे इकडे तिकडे. पण गावी कसं माहिती आहे का, गावी येण्याचा विषय काय आहे की गावी येऊन ना खूप बरं वाटतं, है ना. हे बघा इथे जर आपल्याला काही ते वेळूचे पानं वगैरे जे असतात ना, ते खाई करून खायचं असेल तर बघा इथेच हे लावलेले आहेत, हे बघा, है ना. म्हणजे गावी आपल्यासारखं फले पाळे भाज्या वगैरे विकत घेतल्या जात नाही आहे. एक बघा पेरू झाड आहे इथे, है ना. हे गावी सगळे ही सुखसमृद्धी फक्त गावी लाभते. हा, त्याच्यामुळं मला गावी राहायला एवढं आवडते ना, खूप आवडते. मी प्रत्येक वर्षी गावी येतो आणि गावी येऊन मस्त गावाचा आनंद लुटतो. तर आजचा तुम्हाला हा माझा लाईफ खरंच बरं वाटलं. इथून मला खूप आनंद वाटतो आणि खूप खूप एन्जॉय केला. परत गावी <laughs> परत मुंबईला जायला डोळ्यातून अश्रू येतात, कारण की आईवडील इथंच आहे. माझ्या आईवडिलासोबत मी बरंच 3-4 दिवस टाईम स्पेंड केला, है ना. त्यांचे वय झालं. ही इसी का तो नाम लाईफ है, जिंदगी है, है ना. चला जाऊ द्या, चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आपलं लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय. Bye bye, take care. हे बघा, हे गावचं तळं. हे गावचं तळं आहे. हे बघा, हे गावचं तळं पूर्ण असं भरलेलं आहे गावचं तळं. सगळीकडे पाणी पाणी. ह्या गावाला म्हणजे तुम्ही इथून हटवा असा इशारा दिला होता, पण आता सध्या बरं आहे.
चला मित्रांनो, आज गावी लास्ट दिवस होता आमचा.
आज आम्ही गावाकडून जावं तर सगळे उल्लोत खरबुजावानी.
अहो, चेहरे तर असे भूतासारखे झाले ना, काय सांगावा खरंच.
भूतासारखे झाले ते, भावडे हसायला लागला भूतासारखे.
बघण्यासारखे झाले, कारण की चेहरे ना असे उलून गेलेत ना पूर्ण. आणि जसं गाव मुंबईहून आलोय तसं दाढी एक वेळ गेले. बघा शकता तुम्ही, दाढी खूप वाढलेली आहे.
होत.
अरे बावडे, दाखव रे, काय रे?
चेहरा नाही ना, होत होत.
हे बघा काय आहे.
ओ पप्पा, होता.
होतं पण सगळे उरलेत.
होत सगळे, होत उरले तर आर्याचे सगळे होत उरले तर.
<laughs> अरे बाबा, खरंच ना हालत खराब झाली खरंच. गावाकडे यायचं म्हटलं ना, गावाकडे फुल एन्जॉय होतो, पण काय माहिती आहे का, सगळा शरीर ना 12 वाजून जातात, सगळे होटं उलतात, चेहऱ्याचे 12 वाजून जातात है ना. आता ऑफिसमध्ये बोलते, "सुभाष, क्या था तू, क्या बन गया?"
हा, इकडून बघा, इकडून दाखव तुमच्या.
है ना?